माहिती आहे.
पण ते राहतील म्हणजे गृहप्रवेश झालेला आहे.
माझ्याकडे मी आत्ता 4 दिवसापूर्वी गुवाहाटीमध्ये होतो. मी 4 दिवसापूर्वी माझ्या काही संसदीय कामासाठी गुवाहाटीमध्ये होतो आणि मी त्या दिवसभर त्या अमावस्येच्या दिवशी मी मंदिरात जाऊन अनेकांशी चर्चा केली. मी एक पत्रकार आहे आणि मला जी तिकडे माहिती मिळाली ती फार धक्कादायक आहे. त्याच्यामुळे मला त्या शिंगांची अजूनही भीती वाटते आहे.
नाही, माहिती धक्कादायक आहे असं म्हणतात, म्हणजे नेमकं काय? काय महाराष्ट्राच्या काही पावलं खुणा तिथे आहेत का?
योग्य वेळी मला तुम्ही माझा परिसंवाद एकदा ठेवा, या विषयावर वार्तालाप ठेवा, वार्तालाप ठेवा. आणि म्हणजे तुम्हाला मी गुवाहाटी ते वर्षा बंगला हा शिंगांचा प्रवास कसा झाला बरं का, आणि ही शिंग नक्की कोणासाठी आणि कोणत्या पद्धतीने आणली गेली हे तुम्हाला मी सांगेन. आज महाराष्ट्र दिन आहे, आज आपण शुभ बोललं पाहिजे. Thank you.
साहेब, शुभ बोललं पाहिजे, शुभ बोललं पाहिजे म्हणून एक प्रश्न विचारतो की काल शरद पवार यांनी असं म्हटलेलं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर चांगलं.
शरद पवारांच्या तोंडात साखर पडो, त्यांच्या भावना आम्ही समजून घेतल्या सगळ्यांनी. एकेकाळी राज ठाकरे यांनी त्यांच्याबरोबर सुद्धा युती करण्याचा प्रयत्न केला होता, बरोबर ना? पण या भावना आहेत, त्या भावना आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. स्वतः माननीय उद्धव ठाकरे हे या विषयावर अत्यंत सकारात्मक आहे, अत्यंत सकारात्मक आहे. आणि माननीय उद्धवजींचा हा सकारात्मक विचार महाराष्ट्राचं राजकारण भविष्यामध्ये पूर्णपणे बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही. चलिए.